मढीला जाताना मी हे गीत जोडलं मढीच्या यात्रानिमित्त. तुम्हाला कसं वाटलं आता हे कमेंटद्वारे कळवा. मी हे गाणं म्हणणार आहे. बाई मी निघाले मढीला नाथाच्या दर्शनाला ग, बाई मी निघाले मढीला नाथाच्या दर्शनाला न बाई मी निघाले. नगर जिल्ह्यात जिल्ह्यात पाथर्डी तालुक्यात न नगर जिल्ह्यात जिल्ह्यात पाथर्डी तालुक्यात न नगर जिल्ह्यात बाई मी निघाले मढीला नाथाच्या दर्शनाला न बाई मी निघाले मढीला नाथाच्या दर्शनाला न बाई मी निघाले. जन्म हत्तीच्या कानात देव भक्ताच्या मनात न जन्म हत्तीच्या कानात देव भक्ताच्या मनात न बाई मी निघाले मढीला नाथाच्या दर्शनाला न बाई मी निघाले. आशे नाथ हे शक्तिशाली मढी पावन केली ना, आशे नाथ हे शक्तिशाली मढी पावन केली न बाई मी निघाले मढीला नाथाच्या दर्शनाला न बाई मी निघाले. यात्रा भरती रंगपंचमीला काठ्याचा गरदा झाला ना, यात्रा भरती रंगपंचमीला काठ्याचा गरदा झाला न बाई मी निघाले मढीला नाथाच्या दर्शनाला न बाई मी निघाले. ढोल ताशाचा गजर धुमधुमलं मढीचं नगर न ढोल ताशाचा गजर धुमधुमलं मढीचं नगर न बाई मी निघाले मढीला नाथाच्या दर्शनाला न बाई मी निघाले. रेवडी मलिदा निवेद बाई बारी लागली लईन, रेवडी मलिदा निवेद बाई बारी लागली लईन बाई मी निघाले मढीला नाथाच्या दर्शनाला न बाई मी निघाले मढीला नाथाच्या दर्शनाला न बाई मी निघाले. पाहून नाथाला वाटे सुख हरली तहान भूकन, पाहून नाथाला वाटे सुख हरली तहान भूकन बाई मी निघाले मढीला नाथाच्या दर्शनाला न बाई मी निघाले. लावून आरती ह्या कापूर मस्तक चरणावर न लावून आरती कापूर मस्तक चरणावर न बाई मी निघाले मढीला नाथाच्या दर्शनाला न बाई मी निघाले. नाथ दयाळू प्राण सखा भक्ताचा पाठी राखन नाथ दयाळू प्राण सखा भक्ताचा पाठी राखन बाई मी निघाले मढीला नाथाच्या दर्शनाला न बाई मी निघाले मढीला नाथाच्या दर्शनाला न बाई मी निघाले. गीत जोडील मढीत पाठीशी कानिफनाथन गीत जोडील मढीत पाठीशी कानिफनाथन बाई मी निघाले मढीला नाथाच्या दर्शनाला न बाई मी निघाले मढीला नाथाच्या दर्शनाला न बाई मी निघाले.